सकाळ झाली आहे. सकाळ झाल्यानंतर आपण आपल्या शरीरातील नको असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, तोंडाची दुर्गंधी, नको असणाऱ्या गोष्टी बाहेर टाकण्याचं काम करतो, पण मेंदूला मात्र नको असणाऱ्या गोष्टींचं खाद्य द्यायला लागलो. ज्याचा आपण चांगल्या गोष्टींसाठी उपयोग केला पाहिजे, अशा काही वाईट गोष्टी आपण सकाळी सकाळी त्याचा उपयोग करतो. अरे, हे यंत्र आपण कुठे कुठे वापरतोय? आपल्याला थोडं तरी काही वाटलं पाहिजे, आपण कुठे चाललोय. सकाळी सकाळी शरीरातील नको असणारे घटक बाहेर टाकतो, तोंडाची दुर्गंधी बाहेर टाकतो आणि ह्या यंत्राचा उपयोग करून आपल्या मेंदूला मात्र जडत्व आणण्याचं काम करतो. शरीराची दुर्गंधी नाहीशी करतोय. अरे, तेव्हा सुद्धा आपल्याला या यंत्राची गरज लागते. असं कुठलं बरं हे यंत्र आहे? आणि या यंत्राचा आपण फक्त चांगल्या गोष्टींसाठी वापर करतोय का वाईट गोष्टींसाठी बरं? याचे काही दुष्परिणाम होत आहेत. आपल्या शरीराला व्यायामाची गरज असते, पण नाही, आपण काय करतो? आरामात लोळतो. सोफा असू, कसली खुर्ची असू, हातपाय पसरून या यंत्राचा सतत आपल्या नजरेसमोर घेऊन गैरवापर करत असतो. घरात आपल्या सगळेजण एकमेकांशी आपले विचार बोलण्याऐवजी या यंत्रात गढून गेलेले असतात. आपल्याला या यंत्राच्या ज्या नको असणाऱ्या गोष्टी पाहण्याच्या नादात ना आपल्याला खाण्याचं भान राहत, ना आपल्याला आपल्या कुठल्याही कामाचं भान राहत. आपला अमूल्य वेळ आपण ह्याच्यात वाया घालवतो. जेवताना जर आपण संतुलित आहाराकडे लक्ष जर केंद्रित केलं नाही, तर कसं बरं हे अन्न आपल्या शरीराला लागेल? आई हताश होते, आई कितीही रागवते तरी त्याचा परिणाम होत नाही. वाटेत तिथे जातो, सेल्फीच्या नादात आपण अनेक संकट ओढवून घेत असतो.
अरे, आपण जातो, रस्त्याने गाड्या असतात, या यंत्राच्या नादात आपण आपल्या शरीराला दुखापत तर करून घेत नाही ना? गाडी चालवतानाही आपण या यंत्रावर मजबूर असतो. यंत्राच्या ह्याच्यात बघा किती जबरदस्त, काय आपल्या जगण्याला अर्थ आहे? चुकीच्या गोष्टींचा वापर केल्यामुळे कसं आपण त्याला बळी पडू शकतो. अरे, काहींना डोळे दिलेले नाहीयेत म्हणून आपण त्या यंत्राच्या झेब्रा क्रॉसिंगच्या तिथून जाताना ते आपल्या संवेदनांनी त्या गोष्टी आर पार करू शकतात, पण आपल्याला डोळे असून आणि आपण त्या चुकीच्या यंत्राचा गैरवापर करत असल्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. निसर्गरम्य ठिकाणी आपण फिरायला जातो. अरे, तिथला निसर्ग पाहणे, ऑक्सिजन घेणे, निसर्गाचा आनंद लुटणे या गोष्टी बाजूला राहतात. ते आपण आपल्या यंत्राच्या माध्यमातून मी कशी त्या निसर्गात गेले, मी कशी उंच जाऊ शकते, मी कसं करू शकते, हे यंत्रात ते सेल्फी काढून आपण इतरांना दाखवण्यासाठी वाटतं त्या गोष्टी, वाटतं ती संकट आपल्या स्वतःवर ओढवून घेतो आणि त्याचे दुष्परिणाम बघा कसे दिसतात. बघा, म्हणजे किती अतिशय दुःखद आणि वाईट घटना घडली तरी आपण ह्या यंत्राचा वापर करतो. सांगा बरं, असं कुठलं यंत्र आहे की ज्याचे दुष्परिणाम? मग आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आपण सर्वजण अशी शपथ घेऊया की या यंत्राचा आपण उपयोग करूया, त्याचा दुरुपयोग टाळूया.
तो कॉर्डलेस घे ना.
मोबाईलच्या अतिवापरामुळे निद्रानाशाची समस्या निर्माण होऊ शकते. मोबाईलवर जास्त बोलल्यामुळे मेंदूचा कॅन्सर होऊ शकतो.
मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांमध्ये वाचण्याच्या सवयी कमी होत चालल्या.
मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळ्यांच्या समस्या निर्माण होऊ शकतात.
मोबाईलमधील रेडिएशनमुळे हृदयविकाराचा धोका संभवतो.
मोबाईलच्या अतिवापरामुळे लोकांचा लठ्ठपणा वाढतो.
कोणतीही गोष्ट मर्यादेच्या बाहेर असल्यामुळे त्याची
मोबाईलवर जास्त बोलल्यामुळे बहिरेपणा येऊ शकतो. धन्यवाद.